मिरजेतील माळीगल्ली येथे राहणारे रमजान दरवंदार उर्फ R.D. हे वॉर्ड क्रमांक 6मध्ये निवडणूक लढवणार असल्याची जोरदार चर्चा मिरजेमध्ये सुरू असून, तसेच रमजान दरवंदार उर्फ R.D. हे वॉर्ड क्रमांक 6मध्ये त्यांचे सामाजिक कार्य चांगले असून त्यांनी हे पाऊल उचललं असल्याचं समजत आहे. तसेच रमजान दरवंदार उर्फ R.D. हे आता निवडणूक अपक्ष लढवणार का, कुठल्या पक्षाकडून लढवणार याचे लक्ष सगळ्यांना लागलेलं आहे. तसेच R.D. हे भारतीय जनता पक्षाचे काम करत असल्याने समजत आहे आणि त्यामुळे आता त्यांना कुठल्या पक्षाकडून हे येणारी महापालिका निवडणूक लढवणार हे सगळ्यांना प्रश्न पडलेला आहे. दरम्यान या येणाऱ्या महापालिका निवडणुकीमध्ये रमजान दरवंदार उर्फ R.D. हे भरघोस मताधिक्याने निवडून येणार असे सर्व नागरिकांमधून जोरदार चर्चा सुरू आहे. तसेच मिरजेचे कार्यसम्राट आमदार सुरेशभाऊ खाडे रमजान दरवंदार हे त्यांच्या संपर्कात असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. N24 marathi न्यूजसाठी मिरजहून प्रतिनिधी मुस्तफा मुल्ला.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.